माझं स्वतःचं एक विजन आहे आणि काय माहिती आहे का, आत्ता जे तुम्ही बघत असाल ते सर्वत्र तेच चालू आहे. कार्य आणि काम सोडून फक्त पक्षप्रवेश, पक्षप्रवेश, पक्षप्रवेश. आज तुम्ही बोलाल की तुम्ही पण तर पक्षप्रवेश केलाय. कसं आहे, ज्या पार्टीमध्ये मी 2018पासून होतो त्या पार्टीचं एक विजन होतं. नरेंद्र मोदींनी आज त्यांचा म्हणजे 11 वर्षाचा एक कार्यकाळ झाला, त्या 11 वर्षाच्या कार्यकाळमध्ये बरेच यूथ लोक त्यांचे एक विजन जो ते घेऊन आले होते ते बघून इन्स्पायर झाले होते. तर तो आज विजन कुठे मला इथे दिसत नाही. वैयक्तिक मत आहे माझं, कुठे विजन हा दिसला नाही मला. म्हणजे एवढ्या वर्षापासून मोदी साहेबांच्या नंतर देवेंद्रजी असतील, त्यानंतर रवींद्रजी असतील, तर आता कुठे तो विजन आहे ना, तो विजन निघत चाललाय. म्हणजे मी एक यूथ म्हणून सांगेल की आज जे आपलं जे चाललंय, म्हणजे जे यूथ आहे ना, ते यूथला विजनवरती डिपेंडंट राहणं गरजेचं आहे. तर तो विजन कुठे निघत चालला होता, तर मला असं वाटलं की सुरुवात मीच करू, तर मी ती सुरुवात केली आहे. बघूया आता पुढे काय होतं. एक वर्ष अगोदर माझ्याकडे सचिव, जिल्हा सचिव युवा मोर्चा असं मला त्यांनी पद दिलं होतं. जसं मी म्हटलं ना की आत्ता जर बघाल करंट विजन जे चाललंय फक्त प्रवेशच चाललंय, कामं कुठे करताना दिसत नाही. बस मला एवढंच वाटलं, तुम्ही थोडंसं विचार केलं की आज एक पार्टी माझ्या मागे मला स्ट्रॉंग पाहिजे, मला काम करायचं आहे आणि काम करत राहायचं आहे, पण काम करण्यासाठी एक स्ट्रॉंग पार्टी पण मागे पाहिजे. तर या पार्टीशिवाय दुसरा पर्याय दिसला नाही. बघा, 10-12 दिवसात मला असं वाटलं की जे माझं विजन आहे, विकास करायचा आहे, विकास काय फक्त पेपरवर नाही दिसला पाहिजे. आज बघितलं तर विकास इकडे तिकडे चाललाय, कधी विकास इकडे तर कधी विकास तिकडे, माहीत नाही इलेक्शन नंतर परत कुठे असेल. मला असं वाटतं की विकास इकडे तिकडे जाण्यापेक्षा विकास तो लोकल लेवलपासून सुरू झाला पाहिजे आणि तो आपण पुढे नेऊया. या पक्षाची जी बांधणी आहे, जी सुरुवातीपासून बाळासाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, ज्यांनी या पक्षाची बांधणी केली, तर माझ्या अशा निर्देशात आलं की जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना, पदाधिकारी असताना, की जेव्हा या पार्टीचे दोन गट झाले, म्हणजे एक शिंदे गट असेल आणि एक उद्धव गट असेल, तर शिंदे गट जेव्हा ते झालं तर काही जे जुने पदाधिकारी किंवा जुने हाडाचे शिवसैनिक असतील त्यांना असं कन्फ्युजन झालं की आपल्याला नक्की जायचं कोणाकडे. तर काही लोकांनी असं विचार केला की धनुष्यबाण यांच्याकडे, तर आपल्याला त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर काही लोकांनी सांगितलं, म्हणजे असं वाटलं की शिंदे साहेब काम करतात तर त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर असे काही जण अजून पण आहेत की एक त्या भ्रमामध्ये किंवा कन्फ्युजनमध्ये आहेत की आपल्याला करायचं काय. तर मला असं वाटतं की जर मी किंवा माझे जे काही आता आमची जी काही टीम आहे, जर आम्ही प्रॉपर उतरलो तर जे जुने नाराज शिवसैनिक आहेत ना, आम्ही सुरुवात पहिला त्यांची बांधणी करायला करू शकतो. माझं एक धोरण मी घेऊन निघालो आहे, माझं एक विजन मी घेऊन निघालो, त्यासाठी मी प्रवेश केला आहे. प्रत्येकाचं धोरण वेगळं असतं, तर माझं धोरण माझं क्लिअर आहे की मला लोकांचं काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, लोकांपर्यंत मी पोहोचतोय. आम्ही काही जण असे आहेत की त्यांना रवींद्र चव्हाण साहेबच्या ऐवजी रवी दादा, माझ्यासाठी तर ते गुरुबंधू होते, माझ्या वडिलांना ते मामासारखे मानतात, तर माझ्यासाठी मोठे भावासारखे होते. मला त्यांच्यावरती काय नाराजगी नाही किंवा पक्षावरती नाही, पण मला एवढंच आहे की तो जे पार्टी जे मुद्दे घेऊन आता चालते त्या मुद्द्यावरती मला काही दम दिसला नाही, म्हणून मी ठरवलं की आपण दुसऱ्या पार्टीकडे जाऊ.